मित्रांनो, अतिशय महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. लाडकी बहीण योजना मित्रांनो, शेवटी सहाव्या हप्त्याची तारीख जाहीर. या दिवशी महिलांना मिळणार एकवीसशे रुपये. मित्रांनो, सहा हप्ता कधी मिळणार? सर्व महिलांना दरमहा एकवीसशे रुपये मिळतील. मित्रांनो, जुलै दोन हजार चोवीस पासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यात सुरू झाली. त्यानंतर पंधरा ऑक्टोबर पर्यंत या योजनेसाठी अर्ज करण्याकरता मुदत घेण्यात आली होती. मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही राज्याच्या विधानसभा निवडणुकीसाठी गेम चेंजर ठरली आहे. जुलै दोन हजार चोवीस मध्ये अर्थमंत्री आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी विधानसभेच्या पावसाळी अधिवेशनात मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेची घोषणा केली. या योजनेअंतर्गत पात्र महिलांच्या खात्यावर आतापर्यंत पाच हप्ते रक्कम जमा करण्यात आली आहे. त्यामुळे आता पुढचा हप्ता कधी मिळणार आणि प्रतीक्षा पात्र महिलांना आहे. महाराष्ट्र सरकारने महिलांसाठी सुरू केलेल्या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला, दुसरा आणि तिसरा हप्ता जाहीर जारी करण्यात आला. दोन कोटीहून अधिक महिलांना चौथ्या आणि पाचव्या हप्त्याचे पैसे मिळाले आहेत. पाचव्या हप्त्याची रक्कम जाहीर झाल्यानंतर आता सर्व महिलांना सहाव्या हप्त्याची आतुरतेने वाट पाहत आहे. राज्यातील महिलांना आता दरमहा आर्थिक मदत होण्याच्या उद्देशाने महाराष्ट्र शासनाने माझी लाडकी बहीण योजना सुरू केली आहे. याचा खरंच कार्यक्रम वाजवला आहे. अमोल मिटकरींनी पुन्हा शरद पवार गटाच्या नेत्या नेत्याला डिचवले. जुलै दोन हजार चोवीस पासून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना राज्यात सुरू झाली. पंधरा ऑक्टोबरपर्यंत या योजनेसाठी अर्ज करण्याकरिता मुदत देण्यात आली होती. या योजनेअंतर्गत आतापर्यंत दोन कोटी चाळीस लाख महिला पात्र ठरल्या आहेत. दर दोन लाख वीस हजार महिलांच्या खात्यात आतापर्यंत पैसे जमा झाले. एकूणच लाडकी बहीण योजनेअंतर्गत राज्यातील महिलांना आतापर्यंत साडेसात हजार रुपये मिळाले आहेत. पाचव्या हप्त्यानंतर आता सहाव्या हप्त्याची प्रतीक्षा आहे, जी लवकरच महिलांच्या बँक खात्यात महाराष्ट्र सरकार पाठवणार आहे. मित्रांनो, सहावा हप्ता कधी मिळणार? राज्यातील महिलांना सहाव्या हप्त्याचे पैसे कधी मिळणार याबाबत सरकारकडून अद्याप कोणतीही अधिकृत माहिती देण्यात आलेली नाही. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर महिन्याचे हप्ते एकत्रितपणे महिलांच्या खात्यात जमा केल्यानंतर आता स्थापन आता सरकार स्थापन झाल्यानंतर म्हणजे डिसेंबर महिन्यात लाडकी बहीण योजनाचे सहावा हप्ता मिळण्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. नोव्हेंबर महिन्यात होणाऱ्या निवडणुकांमुळे आणि निवडणुकीनंतर निकाल जाहीर होताच डिसेंबर महिन्यात महिलांचा लाभ मिळण्यास सुरुवात होईल. मित्रांनो, सर्व मित्रांनो सर्व महिलांना दरमहा एकवीस रुपये मिळतील. सरकारने सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेअंतर्गत आता सरकारने महिलांना दरमहा एकवीसशे रुपये देणार असल्याची घोषणा सुद्धा राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केली. राज्यात सध्या निवडणुकीचे वातावरण असल्याचे एकनाथ शिंदे यांनी लाडकी बहीण योजनेच्या हप्त्याची रक्कम वाढवण्याची घोषणा केली आहे. या योजना या योजनेअंतर्गत यापूर्वी राज्यातील महिलांना रुपये पंधराशेचा हप्ता दिला जात होता, तो तो आता रुपये एकवीसशे करण्यात आला आहे. मित्रांनो, अशा नवीन माहितीसाठी आपल्या व्हिडिओ लाईक आणि चॅनल सबस्क्राईब नक्की करा.